झालं का? झालं का राहिलं?
झालं.
गाडी भरली उडते का आपण?
बघूया का
हा,
आता काय करायचं? बारीक माल आहे.
कुठं चालला रे तू तिकडं? काय करायला चल ना तिकडे वाड भरायची या. असं असं करू नको.
तिकडे रवाना रे का म्हणून तसं करायला?
चल, उशीर झाला आधी, चल.
तुम्हाला तिकडे वाढत नाही काही.
हो वाड तिकडं बांधलाय 15 गाड्या,
ते ट्रॅक्टर आले,
रोज असतंय का? रोज असतंय का?
चौका ट्रॅक्टर आले. चल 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 चल, हे करायचं लगेच गाडीचे पैसे.
ट्रॅक्टर आले,
चल बरं,
जायचंय उन्हाचं लांब जायचंय.
चल लवकर चल.
संगीत तिथला केलाय नंबर 1.
हा
चल चल.
खरं झाला नंबर 1 झाला बरं का, नादच नाही करायचं.
तिकडे काय करतो आता?
हा तुला माहिती नाही, घेऊ की आता जवळ ठेवायला.
काय करतो? बापूची गाडी किती जाणार? एक मिनिट, किती उरस लावत.
बघा आणि काय म्हण
चल चल खबर टिपऱ्या पटा पटा पटा. काय करायचं? जड झाली पुढं मागायलाच नको, कुठल्या गाडू पुढच्या काढ. जड झाली आज. आणि ह्या इथून रोख.
तुला माहिती,
हा बघा, मोठीची खाली जाते बघ माणूस, पटकन पडत आहे खाली. हा चुकला केला बरोबर जर झाला तर बरं, नाही तर मग काय नाही, पटकनच पडत आहे खाली.
तुला माहिती जर आपण जाऊ त्या बाहेर का होतो मी आनंद मॅडम.
आणि आनंद पडला होता हो. असं चुकला मारायचा नाही, ते पडतोय बाप मारते. अच्छा एका मिनिटात कोण नाही पाठ खाताय त्या बाप बैलाला थापायला काय? हाय बैलाला थापटायला लागलं पाठीवर, काय त्यांच्यावरच गाडी काढायची का काय?
हा
ट्रॅक्टर लावायचं ना आता त्यांना?
लावायचं ना
नाही लावायचं ट्रॅक्टर आता, पाठ थापली त्याची तुम्ही
त्याला लय ताप
झोपायचं पटकन. राव लावर इतक्याला लांब पहिले कवा दिवस हे करायचा लावायचा. संगीत रशा आवडीच कधी पुढची मागायला लगे कुठे राहून गेले गेले आले हिकाला भेळ दिले की लगेच तिकडे येते मी भेळ द्यायला.
बाबा आज बारीक आहे तुझ्या.
आता बघा आता तुम्ही काय एखाद्या दिवशी आता मायावर बारी म्हणलं की मायावर
कसं
असं नाही. आता काय करा, सगळ्याला नियोजन लावावं लागते ना, सांगावं लागते. आलं बघा ट्रॅक्टर आलं.
आधी
इकडून या बागादार मामा,
बघा
बागादार
राहू दे,
इकडून या, इकडून या, इकडून या, इकडून या, इकडून इकडून.
जास्त नाही एवढं. राहू दे, बागदार नाही येत.
तुला घे घे वाडा, तो बी तिचा भाऊ आहे, तो तिचा भाऊ आणि ती तुझी बहीण. इकडे यावं ना, इकडे इकडे या द्या.
झालंय आता आमचं वाड भरलं की झालं, ते वाड टाकलं की झालं आमचं काम. खरं तुझ्यासारखं भेळ घेतली मी, मला काय तुला वाटतं का भेळ टाकता येत नाही? तर हा
नाही, आता लय वेळ लागेल.
काय नाही लागत धर.
थांब बाई, थांब. पप्पा पप्पा पप्पा
हार धर बाबा, त्यांची घार चालली वरी, सावली तरी धर म्हणाव तिला, सावली तरी धर म्हणा त्या घारीला.
पप्पा इकडे या पटकन तुम्ही.
अरे 15 तर आहे तो धर, लय मोठं राहायचं धर.
नाही आपल्याला नाही होत रे, आपण भेळ ना. हा वावर मी भेळ देतो पटपटा.
काय जमाय आता
खरं
अहो ही कशी देती भेळ
जमाय
बघा बरं, मी काय चांगलं काम करीन नाही का?
तुम्ही
इकडे घे नाकात केले घालायचे.
बघा चांगलं दिलं ना भेळ मी, माझ्या जन्म गेला ना असं भेळ देऊ देऊ. आता तुमचं राहायचं पाकतो आमचं काय आहे? गाडी आता
अरे वायर फेक
पोत बांधलं मी काम म्हणतात पोत बांधलं.
बोला बोला की बोला.
हा झालं बघा, हे गडबड झालं झालं बघा तर मामा गडबडच करायला.
काय झाले? झालं नका, झालं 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 हो मालक. झालं झालं.
पलीकडे बाहेर
अहो 2 मिनिटं गडबडच आहे की मालक.
आता कसली गडबड करायची? त्याच्यामुळेच म्हणलं तुम्हाला आता ही गाडी सोडून येऊ का? त्या गाडीवर मग गाडीवर
लगेच तिला कासराचे वायर हिलाय का तिला?
तिला बाई
आमचं लगेच होते मालक.
झालं आज लय मोठा ऊस आहे, आज 4-5 टन घेतोय.
पाच आज मालच नाही हो.
ए संगीत कोयते आहे तिथं, कोयते आमचं पुळपुळ धर, कशी कोयतेला बोलत.
सऱ्यात नाही जात तुमच्या सऱ्याला उसत नाही. काय करावं हो मालक, काय करावं?
अहो मालक उसना उसना हे ऊस काय तिकडे बागादार मामाला खायला ठेवला का काय?
ते कवळा टाका ना गाडी. ए संगम कवळा घेऊन जाऊ. गाडी नाही काय आपल्याला तशी. ए पोरा दोन चार उसं नेऊन टाका.
तिथे 2-4 ऊस राहिले ते नेऊन टाका तिकडे गाडी.
कावळा नेऊन आता तुम्ही जा.
आम्ही टाकतात तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला काळजी आहे.
ए तुम्ही दोघे चला बरं बाहेर म्हणे.
आम्ही ठेवीत नाही, आम्ही दोघी बी आवाज भाई.
दे चला बाहेर आता.
तुम्ही नका, मी जातो थांबा.
या पोरग येत ना मोठं जात या, आम्ही कशाला, आम्ही इथून येतात.
जाऊ दे.
सर
ते पिशवी बांधायची भाडं द्यायचं या.
झालं हो मालक, झालं झालं. ए रा रे बाबा, चल.
कोयते जा, 2 कोयते कुठे आहेत अजून?
तुमची गाडी माघारी तिकडे हो गाडी माघारी.
ते वर एक कोयतं,
वर एक आहे तिथे एक आहे. पॅन्ट
ते वरचं कोयतं खाली टाकायचं ना. संगीत आवळी गाडी आता कवडा तरी मला नेता येतोय का? जाते आता घेऊन मी आणते रे वाघ आणते. आव आव रस्ती आवळ आणते मी कवडा. काय लावत नाही मोठं 10-12 उठून ते हे.
काय?
आता चार गोष्ट सगळं आवरत नाही तर.
थोडे ऊस राहिलेले म्या गाडीमध्ये आणून टाकले. पोरग लागले रशी आवळायला बारकं. ट्रॅक्टरवाल्याने आज लयच गडबड केली.
कुठे काढ टाकायला कुठे जावा पटकन
इतकी गडबड असते काय? पोराला म्हणलं बाबा हे टिपरीचे टाकलेत वरचे, त्याच्या खोट्या राहून घे. बरं म्हणला.
वर लागा येऊन काम
आता काय माहिती आहे मालक येऊस तर गडबडीनं सगळं पटापटा उरकायचं. आता मी जाते पलीकडून आणि त्याला रशी थोडी आवळू लागते पोराला. बघा हे आता रशी आवळायला लागली. मी धरलं पोराची रशी, दोघा जणांनी धरली ना आवळले आम्ही. मालक गेले ते गाडी सोडायला, नाही तर मग आम्हाला एवढी रशी आवळायची गरजच लागत नाही.
हे असं आडा टाकलात बापू म्हणून सोल वाढा माहिती का? असं आडा नाही पडायला पाहिजे. जाऊ दे तिकडं नाही आडा पडला की रोज तरी कधी बी ध्यानात ठेवायचं. तिकडली रशी अशी इकडे आली पाहिजे, इकडली इकडे आली पाहिजे. असं किती गडबड करायची पण चांगलं काम करायचं. वाटण हाल नाही झालं पाहिजे माणसाचं कधी. असं काम करायचं. आतापासून शिकलं तर होतं या. मग आता तसंच ते येड्यावाने कामं नाही करायची कधी. चांगलं काम करायचं चांगलं. हा हा घ्या
हे धर, हे इथं इथं धर ओढून आता.
इथं ओढून. हा हो धरले धरले.
धरलंस ना?
डबलच गोवायचे. जमते जमते येते तुला बांधायला. चालली आता एक गाडी, तिला हे करू सर, तिला बाहेर नेऊन सोडून येऊ सर. त्याच्यावर आपण टिपरे बिपरे जाऊन बांधून क्लिअर करू. बांधा आता बांधा आता. काय मला टिपरे रवता तर येत नव्हते.
बरं.
रवतो रवा रवा. गोणी शिडी खाली गोणी ठेवली, कसं बांधायची या गोणी? हं शिडी खाली गोणी ठेवली या. अंगावरले पांघरून इतके मोठे असतात का रे? किती मोठे अंगावरले पांघरून आहे ते, इतकं हिव वाजत आहे. इतके मोठे पांघरून आणले अंगावर तरी हिवच वाजत आहे बघा. हा गोणी वरी घ्यायची का इकडे? का इथंच राहू द्यायची? कमरालाच बांधायची म्हणजे.
तुमच्या मनावर बघा, तुमच्या मनावर बघा.
हा गाडी उचलून बघितली का?
गाडी उचलली जड होती.
उचलून बघितली गाडी. माणसं बाबा रोजच्या करतात, कशाला तरी नवं काय तरी आहे का नाही? नवं कशाला काय करायचं? रोज आहे तसं आहे, जसं आहे तसंच ठेवायचं. माझं मग जमत नाही. आता घेते गोणी बांधून जमेल का? त्या बाबरांना त्या बापाला सोडून येतो, घेऊन येतो गाडी.
सोडूनच येते
सोडून नाही यायचं, सोडून आली की मग काय नाही.
वायची वाढ द्या.
नाही ती वाट द्यायला मी देते ना वाट, कुठे नाही म्हणाले. पण मला कशी वाट द्यायची होती, चिरडून गेला होता.
फेकायचं.
मला फेकता येत नाही ना.
जमा जमा फेकायचं.
बघा, नाही फेकता येत नाही मला, फेकता येत नाही. जमा जमा फेकायचं. पिशवीवर घ्यायचं बोला. थांबा आता ते पॅक करून घेऊ. पॅक करून घेऊ आता. दीड राहिली की अरे देता देता देणारच नाही रे. ट्रॅक्टरवाला आला, आला का ट्रॅक्टरवाला आला?
लागल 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 आला.
आला ओके, घ्या इकडून ये.
जी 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 जी.
घे. ते म्हणायला लागून पळायला जीवाला.
नाही लागत अरे इकडे बघितलं नको.
बघा हे घ्या, कसं बांधणार रे घ्या. हा कसं बांधा घ्या. पोटातल्या आता डोळी येतं का नाही बाई? हा मला आता कसं आला खाली डबल काम करायला का तुला म्हणाला होता मी येत नाही म्हणून.
लागलं मी काय करू?
दोन मिनिटं बापाला घेतले ते आता वर येते ना. मी आता
फेका फेका वायर फेका.
आता कोणाच्या पुढं वाईट कसं वाईट घेतो
वायर नाही काय करत तुला. हं गॅरंटी देतो. हा
वाटत नाही. बांधा बांधी करा उरकायचं आपलं बी.
अंगल मधून देतो राव पप्पा ते वायर अंगल मधून.
हा पोरं अंगणमधून घेते सगळं.
पडलं पहिले
आलं का त्याचं वाजा द्या भंगा आले खाली टाका ती वाईट.
वायर अडकायची
हा कुठं तुला दिल्यावर तू अडकतो नाही.
वायर अडका नाही तर
आमचं जे काम होतं आम्हाला करू द्या. वाजलेच वाजले चक्र भरा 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 वाजून तो माणूस इकडे घाबरून चाललाय. उन्हात काम करावं लागतं बाबा.
एक हुकचूक झाली ते जरा शेत शेत चला.
हा चल, ह्याला बी बांधून ठेवायचं. सगळं कुठं कुठं नाही. हो, बांधलंस वायर? आता काय देऊ तुला वायर?
तुमचं साहित्य.
ओके वायर.
बरं साहित्य, बरं साहित्य.
मी साडी नेसते ना,
जेवायचं जेवायचं.
साडी नेसते ना आता मी. ते काढून टाकते ना पोशाख, कारखान्याचा पोशाख काढून टाकते ना.
टेप सोड रे ते.
कारखान्याचा पोशाख टाकते. पोशाख साडी घालून टाकते, साडी घालून घेते. बाबा झालं का संगीत ते? हे बघ, राहिलेले सामान बरोबर आहे.
गुरुप नाही ध्यानातच नव्हतं.
बुरीच्या ध्यानात नव्हतं, माझ्या ध्यानात होत ना. साडी बदलायच्या आधी म्हटलं देवा कुठं घालते आता मी जायला घालायचं काम द्या. कुठं चार कोयते आहेत की तू एक पाच आपल्या घरी जर काही काम करायला लावतं तर तिकडे तिथं बसा आता थोडं 2 मिनिटं वेळ. आले का ते?
आधी सरी वालांड पण
ट्रॅक्टर का नाही आणलं? ट्रॅक्टर का नाही आला?
लागला उटीला लागला लय मोठ्या.
हुटीला लागलाय. अगं माय,
फुटली की हो.
आणा आणा कुदळ आणा. हुटीला लागलं म्हणा ते. कुठं हुटी आहे? नाही की हुटी मालक
एक पण लागले उलट.
नाही हुटी.
हा साखर चुकली नाही.